कुठे चालली कुठे चालली?
गणपती आणायला.
गणपती आणायला चालली आहे.
हा,
मस्त मस्त दिसताय, एकदम छान दिसताय.
आंबा घे आमचा मामा घ्या. आता बुडाले आंबा, आंबा आता बुडाले.
त्याने चाललंय
काय मामा बोलेल तेव्हा.
कुठे चालली कुठे चालली?
गणपती आणायला.
गणपती आणायला चालली आहे. वा, दोघे जण किती छान दिसतायत.
Bye bye
Bye bye
चप्पल त्याची.
bye.
Bye. पाऊस येतोय का?
हॅलो, कसे आहात सगळे? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Sonali and princess या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सगळ्यांना Ganesh Chaturthiच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललेलो आहोत दादांकडे. तुम्ही कालचा व्लॉग तर बघितलाच असेल. सो मला तर आता खूप लेट झालेला आहे, पण प्रिन्सेस आणि तिचा बाबा आधीच गेले होते बाप्पा आणण्यासाठी. तर आता आम्ही तिघे निघतोय तिकडे जायला. So stay tune.
अरे पाणी पडली बाबा. काय ना हे नको तुला आहे का?
नितीन लावत मार.
ए बाबा इकडे ये, तिकडे चाललं तिकडे.
ते त्याला सांभाळा.
ते उंदीर मामा की. अरे एक पडला एक.
आगे हा
हा मामा का आंबा
गणपती बाप्पा. इकडे इकडे थोडं ये हे करू दे तुझ्या आर
इथं इथं ठेवला, इथं ठेवला लागेल.
इथे ते दोन मिनिटं. हा इथे इथे.
असंच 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 असंच.
हे दे ना तिच्या हातात, दे तिच्या हातात दे ना.
कल्पेश कल्पेश जाणवर छोट जाणव जाणव वाटतं भाऊजी कसा आम्हाला करतात करलाच नाही.
हातला बापाला बापाला हातला बापाला हातला बापाला हातला असा असा हातला हातला ना बापाला असा असा हातला.
हे तो कोण आहे माहितीये का?
हा पाचूकडे बघ.
इकडे बघ, माझ्याकडे बघ.
सांगतो नंतर कोण आहे.
थांब
बरोबर आहे, काय
थांब बिल्लू, बिल्लू एक मिनिट.
गणपती.
हे रे.
वाघीन आहे, वाघीन.
हा सध्या
हा हा टाकी.
दात दाखव, तीत दाखव, तीत आपले तीत.
लंबोदर पीतांबर.
मस्त मस्त दिसताय, एकदम छान दिसताय.
जा बाबा, बाबा जा. जा, जा, फोटो घ्यायचे जा.
नाही करायचं.
लक्ष ठेवा, काय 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 नाही खोट्या सर्व काय होणार आहे.
हा.
इथे हात लाव, मला हात लाव.
ए इकडे बघ.
हा, फिल्टर लावायचं.
आमचा फोटो पण काढाय. गरम होत आहे बाहेर फॅन लावून, पण माणसं जास्त असले ना की जास्त गरम होत. ते ल- वड्या तळायच्यात ना. तळते. ए पिल्लू, कुठे आली तू? तर इकडे असे दादा घरातल्या देवांची पूजा करतायत. इकडे इकडे पसारा, वड्या तळायला घ्यायच्यात.
ए मम्मी, वहिनी जरा एक ग्लास पाणी दे रे.
हा?
घे ना.
बस बस.
धर प्रिन्सेस, धर तुला.
घे. हा घेऊ ना बारका. माझी जाऊबाई आली आहे, लाडकी लहान जाऊबाई. आम्ही किती कालपासून तिला मिस करत होतो. ती आता आली आहे, गायब झाली ती सध्या थोड्या दिवसांसाठी.
फायनली आली पण.
फायनली आली परत.
हा, परत.
हे बघा, एवढ्या वड्या बनवल्या माझ्या वहिनींनी. आणि दरवर्षी असतात आवळ्याच्या वड्या. आणि मला गणपतीचं हा मावशींकडे हे विहीर केले मधी.
दादू, सरळ फोटो काढला का रे तू?
बॉर्डर आहे.
अरे वा आंबा.
हाय, हे आंबा आमचा.
ये जेवायला पण फोटो काढायला लागतंय का?
हाय आंबा आंबा.
काय दादू?
आले आले.
वा वा, पातोड्या आला ह्यो दे.
ए मग दादू, मग आपण बघ.
ए, तुला काय खाते सांग
हे बघ, हे बघ. ए दादू, एक चांगली क्वालिटी असते, एक साधी क्वालिटी असते.
आणि इकडे आम्ही उपवास धरलाय.
चांगली क्वालिटी घ्या.
आणि इकडे माझे दाढ काढले म्हणून मी आता हालत खराब आहे.
खोबरा किसतायत दादा.
हो.
मदत केली पाहिजे की नाही बायकोला
हो, मोदक मोदक, उकडीचे उकडीचे
तरी बोललो लगीन करू नको.
मोदकांसाठी?
मोदक, उकडीचे मोदक.
अ, नाही, बायकोला मदत केली पाहिजे की नाही?
हो, उकडीचे मोदक.
नको, मग बैल बोलतात बायकोचा असं होतो. मला नाही बोलले मग करतो, सगळा करतो, मग नाव ठेवतात बाजूवाले बायकोचा बैल आहे.
ए, आमचा प्रमोद नाही करत हा, प्रमोद काय नाही करत बघा. घाबरतो, घाबरतो. नाही, असं काही नसतो.
असं काय नसतं, घरात काम करायला कसलं आलंय काय?
असं काय. हा, खायला तर सगळ्यांना ऐकतो नाही काय.
हा, मग काय?
तरी बोललो तर दादूस लगीन करू नको, असे काम करायला लागतात.
हे बघ, हे बघ, बनवतो बेटा, बनवतो बनवतो.
मोदक द्या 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 बोल बाबा, मोदक द्या.
आई तुलाच बनवते मोदक पटापट.
बोल बाबा. मोद
मोदक साठीच करतो बाबू, बाबू मोदक
हा
मोदक आवडतात तिला.
साठीच करतो तुला.
चाललंय ते फोटोशूट.
या कसा आलाय मग?
ए तुम्ही चौघ जा ना, ए दोघ जा ना.
मग ए, इकडे प्रिन्सेस.
कोण का- ए, काढा को- मी व्हिडिओ काढत होती ना. लावा आता.
ये तू इकडे.
दोघेच जण येतात.
पाच सुवासिनी पाहिजेत.
हा, ही आहे ना आता.
नाही, ही बारकी आहे ना, अनन्या आहे, अनन्या.
तर आज आमच्या डेकोरेशनची थीम पण व्हाईट होती आणि आमच्या कपड्यांची थीम पण व्हाईट केलेली होती, त्यामुळे असं सगळ्यांनी छान व्हाईट वेअर केलेलं आहे. तर खूप मस्त आणि खूप छान असं आमच्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आज तुम्ही व्लॉगमध्ये बघितलंच असेल की डेकोरेशन किती छान केलं होतं, सगळ्यांनी कशी छान व्हाईट थीम केली होती कपड्यांची आणि सगळ्या गोष्टी खूप छान केल्या होत्या. अ, दरवेळेस मखर बाहेरून करतो, पण ह्यावेळेस घरीच बनवला होता आणि इतका सुंदर झालेला आणि जेवण पण अप्रतिम होतं, खूप मस्त जेवण होतं आणि खूप एन्जॉय केलं. तुम्ही पण व्लॉग बघितला असेल, तुम्हाला समजलंच असेल की किती छान बाप्पांचं आगमन झालेलं आहे आपल्या घरी. सो मी असेच अजून नवीन छान छान व्लॉग घेऊन येईल. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.